Ratnagiri स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मोठी कारवाई केली आहे. तब्बल तीन कोटी दहा लाख तीस हजार रुपयांचा अंबरग्रीस म्हणजेच वेल माशाची उलटी पोलिसांनी जप्त केली आहे. ही अंबरग्रीस लुप्तप्राय प्रजातीच्या माशांकडून तयार होते आणि तिचा उपयोग परफ्यूम उद्योगात केला जातो. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे रत्नागिरी एम I D C परिसरात बापना मोटरच्या शेजारी काही इसम अंबरग्रीस विक्रीसाठी येणार असल्याचं पोलिसांना समजलं. या माहितीवरून पोलीस निरीक्षक नितीन डेरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पथक तयार केलं आणि बापना मोटर्स परिसरात सापळा रचला. छापा टाकल्यानंतर पोलिसांनी तिघांना रंगेहात पकडलंय. हे तिन्ही आरोपी कोणत्याही परवानगीशिवाय विनापरवाना अंबरग्रीस विक्रीच्या उद्देशाने बाळगत असल्याचं समोर आलंय. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत रोहित रमेश चव्हाण, रहिवासी आंबेशेत, आसिफ असलम मोरसकर, रहिवासी पिंपरी बुद्रुक तर चिपळूण आणि तेजस परशुराम कांबळे, रहिवासी आडरे चिपळूण. या तिघांकडून तीन कोटी दहा लाख तीस हजार रुपयांची तब्बल तीन किलो चार ग्रॅम वजनाची अंबरग्रीस जप्त करण्यात आली आहे. एवढंच नाही तर या गुन्ह्यात वापरलेलं एक वाहनही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी तिघांवर वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणावीसशे बहात्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास रत्नागिरी ग्रामीण पोलिसांकडून सुरू आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे लुप्तप्राय प्रजातींच्या अवैध व्यापारावर मोठा आळा बसणार असल्याचं मानलं जात आहे. The police news bureau, Ratnagiri.